नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो बाराशे स्क्वेअर फूटचं जर कन्स्ट्रक्शन असेल, म्हणजे बाराशे स्क्वेअर फूटचं जर तुमचं घराचं काम असेल तर स्लॅब झाल्यानंतर ना आपण स्लॅबवरती तीन फूट लेवलनं पॅरापेट वॉलचं बांधकाम करतो. पॅरापेट बांधकाम करण्यासाठी आणि प्लास्टर करण्यासाठी टोटल किती खर्च येऊ शकतो, मटेरियल खर्च किती येऊ शकतो, लेबर खर्च किती येऊ शकतो, त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळत असते आणि त्याचबरोबर वास्तुशास्त्रविषयी सुद्धा माहिती मिळत असते. त्यामुळे सर्वात आधी आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये बाराशे स्क्वेअर फूटचं जर कन्स्ट्रक्शन असेल तर त्या स्लॅबवरती आपल्याला पॅरापेट वॉल तीन फूट लेवलनं बांधण्यासाठी आणि आतल्या साईडून आणि बाहेरल्या साईडचं प्लास्टर करण्यासाठी टोटल किती खर्च येऊ शकतो माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, बाराशे स्क्वेअर फूटचं जे कन्स्ट्रक्शन आहे त्याचा आपण माप चाळीस बाय तीसचं धरलेलं आहे, म्हणजे लांबी चाळीस फूट आणि रुंदी तीस फूट धरलेलं असे बाराशे स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन आहे. तर मित्रांनो, चाळीसच्या दोन बाजू येणार आहेत, बरोबर का? जो आपला स्क्वेअर आहे चाळीस फूट लांबीच्या दोन बाजू येणार आहेत आणि तीस फूट लांबीच्या दोन बाजू येणार आहेत. टोटल जर रनिंग काढलं आपण त्या स्लॅबचं, टोटल चारी बाजूचं जर रनिंग काढलं तर एकशे चाळीस फूट रनिंग येणार आहे. आता आपल्याला तीन फूट लेवलनं आपल्याला बांधकाम करायचं आहे सहा इंची बांधकाममध्ये. टोटल रनिंग किती आलं होतं आपलं, एकशे चाळीस फूट रनिंग आलं होतं आणि तीन फूट उंचीनं जवळजवळ ब्रास जर काढलं आपण त्या वीट बांधकामाचं तर चारशे वीस स्क्वेअर फूट येणार आहे, म्हणजे सव्वा चार ब्रासच्या आसपास टोटल बांध वीट बांधकामाचं काम आहे सहा इंची बांधकामाचं. आता त्यासाठी विटा किती लागणार आहेत? विटा त्यासाठी सहा इंची ज्या विटा आहेत ते पंधराशे विटा लागणार आहेत. एका विटाची किंमत आपण पंधरा रुपये धरलेली आहे, पंधराशे विटांचे झाले बावीस हजार पाचशे रुपये. आता तुमच्या गावामध्ये विटांचा काय रेट चालू आहे सहा इंचीचा त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता, पण आपण एक उदाहरणासाठी पंधरा रुपये एका विटाची किंमत धरलेली आहे. त्यानंतर आपल्याला बांधकामासाठी सँड लागणार आहे. बांधकामासाठी सँड किती लागणार आहे? एकशे वीस सी एफ टीच्या आसपास लागणार आहे, म्हणजे सी एफ टी म्हणजे घनफूट, म्हणजे जवळजवळ ब्रासनुसार एक सव्वा ब्रासच्या आसपास आपल्याला बांधकामाची म्हणजे क्रश सँड आपल्याला बांधकामाची एक सँड लागणार आहे. समजले? एकशे वीस सी एफ टी लागणार आहे. पासष्ट रुपये पर सी एफ टी आपण खरेदीचा रेट धरलेला आहे. एकशे वीस सी एफ टीचे झाले सात हजार आठशे रुपये. क्रश सँड खरेदी करण्यासाठी आपल्याला सात हजार आठशे रुपये खर्च येणार आहे. त्यानंतर आपल्याला प्लास्टर करण्यासाठी सँड लागणार आहे, प्लास्टरची सँड. आता मित्रांनो, पॅरापेट वॉलचं बांधकाम झाल्यानंतर आपण आतील बाजूनं प्लास्टर करतो आणि बाहेरील बाजून सुद्धा तीन फूट लेवलनं प्लास्टर करतो. असे मित्रांनो प्लास्टर करण्यासाठी जवळजवळ म्हणजे एक सरासरी एक ब्रासच्या आसपास आपल्याला प्लास्टर सँड लागणार आहे, म्हणजे शंभर सी एफ टीच्या आसपास लागणार आहे. प्लास्टर सँडचा रेट मित्रांनो बांधकाम सँडपेक्षा जास्त असतो. प्लास्टर सँडचा रेट आपण पर सीएफटीचा ऐंशी रुपये धरलेला आहे. म्हणजे ब्रासनुसार जर तुम्ही धरलं तर आठ हजार रुपये ब्रास होणार आहे. असं सीएफटी मध्ये धरलं तर ऐंशी रुपये पर सीएफटी धरलेला धरलेला आहे. आपल्याला लागणार आहे टोटल किती सँड लागणार आहे? प्लास्टरची सँड शंभर सीएफटी लागणार आहे. ऐंशी रुपयाच्या रेटनुसार झाले आठ हजार रुपये, म्हणजे आपल्याला प्लास्टर सँडसाठी आठ हजार रुपये खर्च येणार आहे. त्यानंतर आपल्याला सिमेंट लागणार टोटल बांधकाम करण्यासाठी आणि प्लास्टर करण्यासाठी तेवीस बॅगच्या आसपास आपल्याला सिमेंट लागणार आहे. एका सिमेंट बॅगची किंमत आपण चारशे रुपये धरलेले आहे. तेवीस बॅगचे झाले नऊ हजार दोनशे रुपये. समजलं मित्रांनो, मटेरियल बद्दल तुम्हाला सांगितलं. आता लेबर खर्चाबद्दल सांगतो आणि नंतर या सर्वांची बेरीज करून तुम्हाला एक अंदाज लागणार आहे की बाराशे स्क्वेअर फूटचं जर कन्स्ट्रक्शन असेल तर पॅरापेट वॉलचं बांधकाम आणि प्लास्टर करण्यासाठी टोटल किती खर्च येऊ शकतो. मित्रांनो, लेबर खर्च बांधकामाचा टोटल आपलं काम किती ब्रास आलं होतं, टोटल चारशे वीस स्क्वेअर फूट आलं होतं, म्हणजे एक सव्वा चार ब्रासच्या आसपास आपलं टोटल काम आलं होतं. तर एकशे वीस चारशे वीस स्क्वेअर फूट आलं होतं. आपण वीस रुपये बांधकामाचा पर स्क्वेअर फूटचा रेट धरलेला आहे. आपलं टोटल काम आहे चारशे वीस स्क्वेअर फूटचा आहे, तर त्याचे झाले वीस रुपयाच्या रेटनुसार आपण लेबर रेट वीस रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. हा रेट मित्रांनो सहा इंची बांधकामाचा काही ठिकाणी कमी जास्त असू शकतो. आता तुमच्या गावामध्ये सहा इंची बांधकामाचा रेट काय चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता, कारण भरपूर लोक व्हिडिओवरती कमेंट करतील की आमच्या गावामध्ये वीस रुपये रेट चालू नाही, पंचवीस रुपये आहे. आता तुमच्या गावामध्ये काय चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करा. पण आपण एक उदाहरणासाठी वीस रुपये पर स्क्वेअर फूट सहा इंची बांधकामाचा रेट धरलेला आहे. आपलं टोटल काम किती आहे, चारशे वीस स्क्वेअर फूटचं आहे, त्याचे झाले आठ हजार चारशे रुपये बांधकामाचा खर्च. त्यानंतर प्लास्टर करण्याचा किती खर्च येणार आहे मित्रांनो, आपलं टोटल बांधकामाचं ब्रास किती आलं होतं, चारशे वीस स्क्वेअर फूट आलं होतं. आता प्लास्टर आपलं डबल होणार आहे, आतील बाजूचं तीन फूट आणि बाहेर बाजूचं तीन फूट असं डबल होणार आहे, म्हणजे किती आठशे चाळीस स्क्वेअर फूट होणार आहे. आपण प्लास्टरचा रेट आठ रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे, आठ रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला. आपलं टोटल काम किती आहे प्लास्टरचं आठशे चाळीस स्क्वेअर फूट आहे, त्याचे झाले पंधरा हजार एकशे वीस रुपये. मित्रांनो हा सुद्धा रेट सेम आहे, तुमच्या गावामध्ये काय रेट चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. प्लास्टर सुद्धा रेट भरपूर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळा आहे मित्रांनो. पंधरा रुपये काही ठिकाणी असेल किंवा काही ठिकाणी आठ रुपये असेल किंवा काही ठिकाणी वीस रुपये सुद्धा असेल किंवा काही ठिकाणी पंचवीस रुपये सुद्धा असेल मित्रांनो. पण आपण उदाहरणासाठी पंचवीस रु पंधरा रुपये आठ रुपये प्लास्टरचा रेट धरलेला आहे, त्याचे झाले पंधरा हजार एकशे वीस रुपये. मित्रांनो या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर एक तुम्हाला अंदाज लागणार आहे की टोटल किती खर्च येऊ शकतो. जे मटेरियल खर्च आणि लेबर खर्चाची जर टोटल बेरीज केली तर मित्रांनो एकाहत्तर हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो बाराशे स्क्वेअर फूटचं जर कन्स्ट्रक्शन असेल तर, आणि पॅरापेट वॉलचं आणि प्लास्टर करण्यासाठी. समजलं मित्रांनो, या व्हिडिओमध्ये फक्त सहा इंची बद्दल माहिती सांगितली होती. उद्याच्या व्हिडिओमध्ये नऊ इंची जर बांधकाम असेल तर टोटल किती खर्च येऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला उद्या मिळणार आहे नऊ इंची बांधकामबद्दल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.